D N A news Nashik, शोध सत्याचा.
सर्वांना पिण्यायुक्त स्वच्छ आणि शुद्ध पाणी मिळावं म्हणून केंद्र आणि राज्य सरकारकडून विविध योजना राबवल्या जातात. याचाच एक भाग म्हणून नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाकेहर्ष ग्रामपंचायत परिसरात जलस्वराज्य योजना राबवण्यात आली होती. दोन हजार बावीस तेवीस पासून या जलजीवन पाणीपुरवठा योजनेचं काम या ठिकाणी सुरू आहे. मात्र अद्यापही काम पूर्ण झालं नसून गेल्या दोन वर्षांपासून नळ पाणीपुरवठा योजना धूळ खात पडली आहे. यातच देयकं न भरल्यानं वीज कंपनीनं योजनेची वीज जोडणी खंडित केली आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाकेहर्ष परिसरातील ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. दरम्यान याच विषयाकडे लक्ष वेधण्यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेच्या माध्यमातून सोमवारी देवगाव रस्त्यावर टाकेहर्ष ग्रामस्थांच्या वतीने रिकामे हंडे घेऊन रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. कोट्यवधी रुपयांच्या आर्थिक तरतूद या योजनेसाठी करण्यात आली. मात्र निधी उपलब्ध असतानाही काम अद्यापही अपूर्ण आहे. योजनेचं काम सुरू करण्याआधीपासून गावात जलस्वराज्य पाणीपुरवठा योजना होती. मात्र वीज देयकं थकल्यानं वीज जोडणी खंडित करण्यात आल्यापासून जुनी योजना बंद करण्यात आली आहे. यामुळे गेल्या वर्षभरापासून गावाला पाणी उपलब्ध होत नाहीये. जलजीवन योजनेचं काम गावामध्ये दोन हजार तेवीस साली काही अंशी पूर्ण झालं. मात्र ते देखील अर्धवट सोडल्यामुळे महिलांना हंडाभर पाण्यासाठी भ्रमंती करावी लागतीये. याकडे ग्रामपंचायत प्रशासन आणि पाणीपुरवठा विभाग सोयीस्करपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आलाय. तब्बल चार तास शेकडो महिलांनी रस्त्यावर उतरत केलेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे प्रशासनाची यावेळी चांगलीच तारांबळ उडाल्याचं बघायला मिळालं. दरम्यान यावेळी अनेक तासांनंतर तहसीलदार आणि पाणीपुरवठा अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यामुळे हे आंदोलन तात्पुरतं मागे घेण्यात आलंय. मात्र लवकरात लवकर टाकेहर्षवासियांना पाणी उपलब्ध करून दिलं नाही तर पुन्हा एकदा तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.